प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनाचे वृत्त येताच येवला तालुक्यासह अनेक गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मंगळवारी सकाळी बारामती येथे विमान अपघातात निधन झाले. या निधनामुळे महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने तालुक्यातील पाटोदे गावावर देखील शोककळा पसरली आहे. येथील व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने आपले व्यवसाय बंद ठेवून पाटोदा गाव कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. न्यूज loktantra 18साठी सचिन शिंदे, पाटोदा.
ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज सकाळी विमान अपघातामध्ये या ठिकाणी दुर्दैवी असं निधन झालं. या महाराष्ट्र राज्यावरच नाही तर देशावर आजचा दिवस अतिशय वाईट या ठिकाणी आला आणि दुर्दैवाने अजितदादा विमान अपघातामधून आज आपल्या सगळ्यातून निघून गेले. त्यांच्या या दुर्दैवी घटनेचा पाटोदा गावाच्या वतीने या ठिकाणी आज दिवसभर सर्व व्यापारी वर्गाने कडकडीत बंद ठेवून या ठिकाणी त्यांच्याप्रती आदरांजली या ठिकाणी गावाच्या वतीने अर्पण केलेली आहे. मी पाटोदा गावातील सर्व व्यापारी दुकानदारांना या ठिकाणी आवाहन करतो की आज दिवसभर आपण या ठिकाणी आपले दुकानं स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून अजितदादांना या ठिकाणी आदरांजली अर्पण करावी अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती.